महाराष्ट्रामध्ये थापलिंगची यात्रा प्रसिद्ध आहे. दरवर्षी या ठिकाणी यात्रा मोठ्या प्रमाणात भरते. दोन दिवस बैलगाड्यांची शर्यत असते. बैलगाडीच्या शर्यतीमध्ये सगळे गाडे नवसाचे असतात. विशेष म्हणजे या ठिकाणी धावणारे एकाही बैलगाड्याला कुठलं बक्षीस दिलं जात नाही. ह्या यात्रेमध्ये अगदी शेतकऱ्याच्या प्रत्येक साहित्यापासून तर गृहिणीला लागणारे प्रत्येक वस्तू या ठिकाणी मिळत असते. यंदाच्या वर्षाच्या बैलगाडा शर्यतीची किंवा संपूर्ण यात्रेची तयारी सुरू आहे. आपल्यासोबत नागापूरचे माजी सरपंच आहेत. कशा प्रकारे तयारी सुरू आहे, काय सांगाल?
सालाबादप्रमाणे यावर्षी ह्या अतिशय आनंदामध्ये ही यात्रा चालू आहे. म्हणजे त्याची तयारी माननीय श्री देवदत्तजी निकम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व त्यांचे कायमच म्हणजे इथं वास्तव्य म्हणजे त्यांच्या सगळ्या नि नियोजनात ही यात्रेची पूर्वतयारी पूर्णतः चालू आहे. आता घाट परिसर स्वच्छता, त्याच्यानंतर दुकानदारांची व्यवस्था, देवस्थानवरती दे मंदिराजवळती असणारे जे काही लागणाऱ्या वस्तू, सगळ्या काही गोष्टी त्यांच्या वे- याच्यात मार्फत नियोजनाखाली चालू आहेत काम.
ही थापलिंगची यात्रा किती वर्षापासून भरते?
काळानुकाळ म्हणजे तिला आता नेमकं सांगू शकत नाही साहेब, जसं आम्हाला आठवतं त्या त्याच्या आधीपासून ही यात्रा चालूच आहे. आणि शिव
आता दोन दिवस बैलगाड्या शर्यत भरणार आहे.
हम्म.
दोन दिवस साधारण किती बैलगाडे सहभागी होतील आणि त्याचं नियोजन कसं असतं? त्यांना आपण बक्षीस का देत नाही आणि ते नवसाचे गाडे म्हणजे नेमकं काय?
नाही, इथं बक्षीस पहिल्यापासूनच नाही आणि नवसाचे गाडी इथं कुठल्याही प्रकारचं तुम्हाला बक्षीस न देता किंवा बैलगाडा मालकांना कुठल्याही रू एक म्हणजे एक रुपयासुद्धा न देता साधारणतः दोन दिवसाला पाचशे पाचशेच्या पुढे गाडी पळतील असं नियोजन केलेलं आहे ट्रस्टने.
किती गाडी येतात?
चेअरमन साहेबांच्या नियोजनाखाली हे सगळं काही व्यवस्थित टोकन वगैरे दिलेत का जेणेकरून सगळी यात्रा व्यवस्थित पार पाडावी.
इथे दुकानं मोठ्या प्रमाणात येतात. साधारण ह्या दुकानामध्ये काय काय विक्रीला येतं आणि त्यांचा टर्न ओव्हर किती दोन दिवसाचा होतो?
या ठिकाणी सर्वात जास्त जिलेबी आणि भजी, शेवरेवडी हे महत्त्वाचे आहेत त्या पदार्थांमध्ये. त्याच्यानंतर ओली बेळे, बाकीचे आईस्क्रीम आहे, मग छोटे छोटे व्यावसायिक आहेत आणि यांचा टर्नओव्हर खूप मोठा आहे. साधारणतः एक अंदाजे कोटीच्या आसपास जात असेल सगळा टर्नओव्हर.
दोन दिवसामध्ये.
हां,
शेतीसाठी लागणारे साहित्य, गृहिणींसाठी लागणारं साहित्य या ठिकाणी मिळतं.
स- सर्व साहित्य हो मिळतात. शेतीसाठी लागणारे मग तुमचे फावडे असू द्या, कुदळी, म्हणजे जे काय लागतं ते साहित्य पण मिळतं. त्याच्यानंतर गृहिणीसाठी लागणाऱ्या ज्या घरातल्या वस्तू आहेत त्या सुद्धा इथं अल्प दरात मिळतात. आणि हे पहिल्यापासूनच चालू, म्हणजे काय आत्ताच आलं असं काय नाही.
दोन दिवस साधारण या ठिकाणी भाविक किती येत असतील?
दोन दिवसात या ठिकाणी साधारणतः भाविक चार ते पाच लाख लोक येत असतील अंदाजे.
आता तुम्ही या गावचे माजी सरपंच आहात, यात्रेकरू मोठ्या प्रमाणात येणार आहेत, यात्रेकरूंना तुम्ही काय आवाहन कराल?
यात्रेकरूंसाठी एकच आहे, या सर्वजण आनंद घ्या. हा नवसाला पावणारा खंडोबा आहे, त्यांचंही दर्शन करा. त्याच्यानंतर तुम्ही जो काय आहे व्यवस्था केलेली ती पहा. हीच एक आवाहन करेन. शांततेने फक्त यात्रा पूर्ण व्हावी हीच अपेक्षा खंडोबाचरणी.
देवदत्त निकम यांच्या नेतृत्वाखाली थापलिंगच्या या यात्रेचा उत्सव भरत असतो. सगळे गावकरी एकत्र येऊन यात्रा चांगल्या प्रकारे भरेल, भाविकांची कोणत्याही प्रकारे गैरसोय होणार नाही. त्याचबरोबर यात्रेमध्ये सहभागी होणारे गाडा मालक, गाडा शौकीन यांचीही कोणती गैरसोय होणार नाही. या ठिकाणी जे दुकानदार येत आहेत त्यांनाही कोणता त्रास होणार नाही आणि जे भाविक या ठिकाणी खंडेरायाचे दर्शन येतात त्यांचीही काळजी या ठिकाणी खास घेतली जाते. प्रामुख्याने नवसाला पावणारा हा खंडोबा असल्यामुळे महाराष्ट्रामधून लोक मोठ्या संख्येने येतात. दुकानदार सुद्धा आपला व्यवसाय इथं अधिक प्रमाणामध्ये होतो, म्हणून दोन दिवस लोक इथं मुक्कामी असतात आणि स्थानिक मंडळी या सगळ्या लोकांची चांगल्या प्रकारे काळजी घेतात. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, थापलिंग. यार भाऊ, इथे काय विक्रीला आणता तुम्ही? विक्रीला काय आणता?
खेळणी.
खेळणी.
हां.
तर इथे आले कधी तुम्ही?
आता अर्धा एक तासवर आहे.
दरवर्षी येता?
हा, दरवर्षी.
किती धंदा होतो दरवर्षी?
ते आज वीस हजार, पंचवीस हजार.
दररोजचा?
नाही.
दोन दिवसाचा?
हा.
तुमचं गाव कुठलं?
वांबोरी.
तालुका?
नगर.
राहुरी,
राहुरी, राहुरी.
राहुरी.
नगर जिल्हा.
बरोबर. दरवर्षी येता, धंदा चांगला होतो.
हां.
बोलायला आपल्याला काय जास्त अनुभवच नाही.
भाऊ, तू कुठला?
मी वांबोरी.
इथे काय विक्रीला आणता?
इथे दुकान आहे, खेळण्याचे दुकानं, पोरांच्या जम्पिंगा वगैरे, चकऱ्या, खेळण्या, लेडीज दुकानं, असं दुकान आहे आमचे. आम्ही प्रत्येक गावात जत्रा करतो.
आता इथे मुक्कामी?
हा, इथं मुक्काम आहे आज दोन तीन दिवस.
जेवणाची व्यवस्था?
जेवणाची व्यवस्था आहे ना सगळी.
इथे आंघोळ वगैरे, प्यायला पाणी
आंघोळ बिंघोळ, पाणी बिणी भेटतं मंदिरापाशी सगळं, प्यायला पाणी, आंघोळीला पाणी, सगळी व्यवस्था आहे.
सगळी व्यवस्था आहे, काय तक्रार नाही.
काय तक्रार नाही, काय नाही. रोज हेच काम आहे आपलं.
नमस्कार.
नमस्कार.
थापलिंगच्या यात्रेला आपण आलात.
हो.
दोन दिवस यात्रा असते.
हो.
साधारण धंदा किती होतो?
धंदा चांगला होता धंदा.
दरवर्षी येत असतं?
दरवर्षी हो, दरवर्षी असतो.
भाडं किती असतं?
आता इथं कसं आहे, लिलाव सिस्टीम आहे, लिलाव पद्धत आहे.
अच्छा,
त्याच्यामुळे जे लिलाव पद्धती ठरतं तेवढ्या वर्षी ते भाडं द्यावंच लागतं.
मग अजून तुमचा लिलाव झाला नाही का जागेचा? झालाय?
नाही नाही असतो, मग तो तीन वर्षाचा करार असतो, पाच वर्षाचा करार असतो, त्यानुसार ते तसं द्यावं लागतं.
अच्छा अच्छा, तर दोन दिवस ना?
हो.
इथं राहण्याची वगैरे व्यवस्था?
इथंच याच्यामध्येच सगळं.
किती वर्ष व्यवसाय करता?
आता आमचं तसं एकोणीसशे साठपासून व्यवसाय हा.
एकोणीसशे साठ पासून.
साठपासून. आम्ही आता एकशे साठ रुपये किलो आहे गोडीशेव, रेवडी एकशे साठ रुपये, साखर शेव एकशे साठ आणि खुर्मा एकशे साठ.
शेव काय भाव होतो? गोडी शेव, रेवडी? धंदा चांगला होतो.
धंदा चांगला आहे.
बनवतात का?
इकडे जिलेबी.
हा, उभा राहू का? आम्हाला घ्या.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
पारनेर.
पारनेर.
हा.
काय यात्रेला आले का?
हा, यात्रेला.
काय बनवता तुम्ही?
हा, काय शेव, रावडी, जिलेबी.
काय बनवता? किती वर्ष व्यवसाय करता?
बरंच वर्ष झाले, पंधराशे वर्ष.
काय इकडच्या यात्रेचा अनुभव?
हा, दरवर्षी असतो.
यात्रेचा अनुभव
एवढं नाही बोलता येते आपल्या साडा नाही.
काय बनवताय?
साखर शेव.
साखर शेव. त्याच्यामध्ये काय काय टाकता?
ही बेसन शेव आणि साखर.
साखरेचा पाक.
हो.
मावशी तुम्ही काय करता?
या काय पॅकिंग करतो, स्वयंपाक करतो.
पॅकिंग. किती कि किलोचं पॅकिंग?
हे पावशेराचं पॅकिंग आहे, ते अर्धा किलोचे आहे.
स्वयंपाक कोणा हे सगळं स्टाफला?
हा, या टॉपला सगळं.
किती लोक आहे सगळी कामाला?
तीस सत्तर आहेत, सत्तर.
दररोजचा खर्च सगळ्या स्टाफचा
शेटचा शेटचा
किती खर्च होतो? किती माहीत नाही तुम्हाला? तुम्ही कामाला आहे ना?
खर्च नाही सांगता येणार एवढा.
तुम्ही कामाला आहे.
हा, आम्ही कामाला आहे.
मावशी तुम्ही कुठले? आळेफाटे, जुन्नर तालुक्याचे.
हा हा, सगळे सगळे.
तुम्ही पण मावशी? काय नाव?
फाटा, जुन्नर तालुका.
तितर.
इतर. बर बर. मावशी तुम्ही
आम्ही आळ्याचे शिंदे.
किती रुपये रोज आहे? रोज किती माहित नाही? मग रोज देतं कोण तुम्हाला?
शेट देतो शेट.
चारशे ना? परवडतं का? परवडतं ना? खाऊन पिऊन चारशे रुपये.
आता चारशे रुपये रोज द्यायला अजून किती परवडायला पाहिजे? अजून किती द्यायला पाहिजे? चारशे रुपये रोज द्यायला अजून किती द्यायला पाहिजे?
तुम्ही मालक, तुम्ही मालक का कामाला?
कामाला
तुम्ही समाधानी?
समाधानी आम्ही. जेवण बिवण सगळे त्यांच्याकडे, चहा पाणी.
आता इथं किती दिवस मुक्काम?
चार पाच दिवस, पाच दिवस, जोपर्यंत यात्रा आहे तोपर्यंत.
चार पाच दिवस. बरं. म्हणजे खाऊन पिऊन चारशे रुपये रोज.
हा.
मग तिकडे कोण राहणार?
तिकडं आता शेट गेले ते सर दुकान लावायला.
बाबा घेतलं का दर्शन?
घेतलं महाराज.
बर बर.
मावशी नमस्कार. कुठून येता इथे?
नगरहून.
दरवर्षी येता?
हो.
काय व्यवसाय करता इथे?
हे पाटचवरण, पाट पाटचवरण.
पळपाट पाट,
लाटणं, पळपट, पाट किती ख सेल होतो, विक्री होते?
काय होते, धंदा झाला तर काही पाच बी होते, काही दहा बी होते.
दरवर्षी येता?
हो.
कुठल्या कुठल्या यात्रा करता?
सगळे येतात.
सगळ्या यात्रा?
हो, छोटे मोठे सगळे.
कधी आज आले का कालच आलेत?
नाही, आत्ता का गाडी आली पण ती जागा नाही, त्याच्यामुळं थांबला आता. ती जा नाही, अजून नाही जागा इथं होती तर ती जागा त्यांनी ती पाळणा लावलं, तेच पाहतो आम्ही आता.
तुम्हाला जागा दिली नाही का अजून? आणि मग तुम्ही त्या अध्यक्षांना का नाही भेटले किंवा तिथल्या ट्रस्टच्या?
मला त्यांनाच भेटावं लागेल ना मग आता, ती गाडी तर थांबवली ना आता आम्ही.
किती लोक असतात तुम्ही?
कोणी नाही, तिघच जण असतो, मी, मुलगी आणि पुतण्या असतो.
अजून कुठल्या कुठल्या यात्रा करता?
आता गावांचे मला नाव सांगता नाही यायचे, पण सगळे यात्रा करतो.
मढी यात्रा, पैठण असं, गंगापूर,
पैठण, गंगापूर, मढी,
आता
सगळे.
देवगड.
कोरठणची पण यात्रा आहे ना आता?
हा देवगड, पैठण, येरमाळा.
हो
पैठणला पण जाता?
हो.
हा येरमाळा, बाबीर, बारामती तालुका.
ते मनोज जरांगे पाटील आंदोलन करतायत, मराठ्यांना आंदोलन मिळावं,
हा
कपडा की बॅग किती आहे?
आरक्षण मिळावं म्हणून, काय वाटतं तुम्हाला?
चालेल, चांगलं वाटतं ना.
हा जिते
भेटावं म्हणून भेटायला पाहिजे.
आरक्षण मिळालं पाहिजे.
असंच भेट की बॅग.
लहान बॅग ला रे, कपड्याची बॅग दे. तेरा नजीक दी ना पावती.
आता
महाराज नमस्कार.
नमस्कार.
काय थापलिंगची यात्रेची तयारी?
हो, यात्रेची तयारी सुरू झालेली आहे. आठ दिवस अगोदरच या या यात्रेची तयारी होते. थापलिंग देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष माननीय देवदत्तजी निकम साहेब हे या यात्रेचं नियोजन सर्व कमिटी, नागापूर ग्रामस्थ सर्वजण या यात्रेचं आठ दिवसच अगोदर नियोजन करत असतात आणि ह्या यात्रेची पूर्व पूर्ण तयारी झालेली आहे. या यात्रेला पौष पौर्णिमेला आणि दुसऱ्या दिवशी दोन दिवस भर यात्रा म्हणतात त्याला, दोन दिवस या ठिकाणी नवसाचे बैलगाडी पळवले जातात आणि यात्रेला आठ आठ दिवसच अगोदर दुकाने वगैरे या ठिकाणी लागले जातात. हे थापलिंग देवस्थान हे कुलदैवत नवसाला पावणारे ठिकाण आहे. या ठिकाणी येतात भाविक मोठ्या संख्येने या ठिकाणी येतात, देवाची मनोभावे सेवा करतात. <clears throat> या
साधारण दरवर्षी भाविक किती येत असतील?
पौष पौर्णिमेच्या दोन दिवस किमान दोन ते अडीच लाखापर्यंत भाविक या ठिकाणी यात्रेला येतात, गर्दी करतात, मोठ्या संख्येने या ठिकाणी यात्रेला येतात.
मग एवढ्या लोकांचं नियोजन कसं करता?
नाही काय हे कसं स्वरूप आहे की पूर्वीपासूनची ही यात्रा आहे. घाटात बैलगाडी पळवतात, सर्वजण आपलं दैवत या हेतूने या ठिकाणी देवाची सेवा करतात आणि जे ते आपलं नियोजन करतं त्यामुळं आम्हाला त्याचा त्रास होतो.
दोन दिवस बैलगाडीची शर्यत चालते, विशेष म्हणजे बक्षीस दिलं जात नाही, तरी पाचशेहून अधिक बैलगाडी येतात.
हो, बक्षीस नाही. हो हो येतात.
काय त्याचं महत्व नेमकं?
फक्त हे पूर्वीपासूनचं ठिकाण आहे, नवसाचं बैलगाडी म्हणून लोक पळवत होते. या ठिकाणाहून बैलगाडी पळवले की पुढं लोकांना अडचण येत नाही बैलगाडी पळवायला, हौशेनं पळवतात.
हा, म्हणजे पुढे यश येतं.
ही यात्रा म्हणजे ही सुरुवात आहे यात्रेची. आंबेगाव तालुक्यात ह्या आपल्या नागापूर गावामध्ये ही यात्रेची पौष पौर्णिमेला थापलिंग देवस्थानची ही प्रथम सुरुवात आहे. आणि या ठिकाणी गाडी पळवल्यानंतर लोक पुढच्या यात्रेसाठी घेऊन जातात. मग ह्या ठिकाणी बक्षीस कोणी मागत नाहीत. आणि पूर्वीपासूनची श्रद्धा आहे की आपण या ठिकाणी गाडा पळवला की आपला गाडा पुढं चांगला चालेल, ह्या हेतूने या ठिकाणी लोक अगदी आवडीने येतात आणि यात्रा भरवली जाते. तसेच या ठिकाणी हे कुलदैवत आहे, हे नवसाला पावणारं कुलदैवत आहे. या ठिकाणी बहुसंख्येनं लोक येतात. सकाळची या ठिकाणी गुरवमंडळी चार वाजता पहाटे अभिषेक पूजा अर्चा करतात. त्यानंतर मानाच्या काठ्या या ठिकाणी येतात, त्यांची मिरवणूक होते. लोक तळी भांडरासाठी गर्दी करतात. संध्याकाळी पण या ठिकाणी पण देवाची पालखी मिरवणूक आपण छबिना जो म्हणतो तो गावातून नागापूर गावामधून या ठिकाणी आणला जातो. अशा प्रकारे. आणि दुसऱ्या दिवशी भर जत्रा म्हणतात आणि त्या भर जत्रेचं
आता महाराष्ट्रामध्ये थापलिंग प्रसिद्ध प्रसिद्ध देवस्थान आहे.
हो
मंदिर मोठं का बांधलं जात नाही?
हो बांधायचे. आता मंदिराचं काम हाती घेणार आहोत. या कसं होतं, इथून पाठीमागचा इतिहास कसा आहे की थोडंसं उत्पन्नाच्या बाजूचं किंवा परिसर, आमचे देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष यांनी प्रथम परिसर डेव्हलप कसा करावा ह्या हेतूने प्रयत्न केले. ते ट्रस्टीचे अध्यक्ष झाल्यानंतर आता तटबंदी बुरून झाले, वेशी झाल्या. आमच्या डोंगराच्या बाजूने कडेला जवळजवळ चार पाच हजार वृक्षारोपण झाडे लावली गेली. तर त्याला आम्ही ठिबक करून त्याद्वारे पाणी दिलं, झाडे मोठाले केली, इतर सुविधा केल्या, बाजारओटे बांधण्यात आले, घाटाची दुरुस्ती केली, घाट मोठ्या प्रमाणात एक चांगला केला, बैठक व्यवस्था चांगली केली. अशा प्रकारे बाकीची कामं झाली. या ठिकाणी सामुदायिक विवाह सोहळा होत होता, त्यानिमित्ताने भक्तभवन किंवा तिथली सुविधा केली. आणि आता ह्या चालू वर्षी आपण हे काम हाती घेणार आहोत. त्याचा आराखडा पण आम्ही तयार केलेला आहे. इथं यात्रेमध्ये तो मांड.
तुम्ही किती वर्ष पुजारी म्हणून काम करता?
आम्ही पिढीजात पुजारी आहोत. आमचे वडिलोपार्जित, माझं नाव चंद्रकांत किसन शिंदे, या ठिकाणचे आम्ही पिढीजात पुजारी आहोत.
तुमचं काय नाव?